नांदेड जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार वसंत चव्हाण यांचा नायगाव येथे सत्कार समारोह सोहळा पार पडला आहे. यावेळी त्यांची प्रतिक्रिया घेतली असता ते म्हणाले की हा माझा विजय नसून महाविकास आघाडीतील सर्व नेत्यांनी व मतदार राजांनी मला निवडून आणल्याबद्दल हा त्यांचा विजय आहे. मी त्यांचे आभार मानतो. तसेच नांदेड जिल्ह्यातील समस्यांविषयी तसेच सुशिक्षित बेरोजगारांना नोकरी संदर्भात इंडस्ट्रीज एरियामध्ये मोठा फ्लॅट आणण्याचा प्रयत्न असेल आणि शेतकऱ्यांसाठी ग्रामीण भागामध्ये सिंचनासाठी मोठे प्रकल्प उभारण्याचा संकल्प विकासाच्या दृष्टिकोनातून करणार आहे.
याचं श्रेय कोणाला देणार?
आज नांदेड जिल्हा मतदारसंघाची लोकसभेची निवडणूक झाली, त्यामध्ये काँग्रेस महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी उभा होतो. त्यामध्ये लोकांनी माझ्या बाजूने कौल दिला, मताधिक्य दिलं आणि लोकांनी माझा या ठिकाणी सर्वसामान्य माणसाने माझ्या बाजूने उभा टाकला, त्यामुळं माझा विजय प्राप्त झाला. मी जे आज हे श्रेय आहे माझ्या आघाडीचे सर्व कार्यकर्ते, प्रदेशचे आमच्या अध्यक्ष, सर्व कार्यकर्ते आणि सर्वसामान्य मतदार यांनी मला कौल दिल्यामुळे आज विजय प्राप्त झाला.
विकासाचे कुठले मुद्दे तुमच्या डोळ्यासमोर राहतील? काय संकल्प राहील तुमचा?
नांदेड जिल्ह्यामध्ये अनेक प्रश्न विकास अविकसित आहेत. त्यासाठी नांदेड जिल्ह्यातले शहरातील रस्ते असतील, ग्रामीण भागातील पाणीपुरवठा असेल, मजुरांना, शेतकऱ्यांना त्यांच्या हातासाठी काम करण्यासाठी एखादी नवीन इंडस्ट्री नांदेड जिल्ह्यात आणावी लागेल, सिंचनाचे प्रश्न आहेत आणि सुशिक्षित बेकारांचे प्रश्न आहेत, ह्यांचे हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी मला या ठिकाणी काम करावं लागणार.
केंद्रामध्ये सत्ता हालचालीच्या हालचाली चालू झाल्या आहेत, काय वाटतंय आपल्याला यात?
केंद्रामध्ये सत्ता करण्याच्या दृष्टीने हालचाली चालू आहेत, आमच्याही महाविकास आघाडीच्या दृष्टीने बैठकी चालू आहेत. पाहूया आता कुठपर्यंत यश पदरात पडतं, आपल्याला थोडा वेळ द्यावा लागेल.